आली शार्वी, सोना स्कूलला चालला.
हो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आज आहे शार्वीचा फर्स्ट डे ऑफ स्कूल. तर शार्वीला जे आहे मार्चमध्येच 2 वर्ष पूर्ण झाले. तर आता ती आहे 2.25 वर्षाची. तर तिला आता मी प्ले स्कूलला घातलेलं आहे. एवढ्या लवकर तिला प्ले स्कूलला घालण्याचं कारण हेच की तिचं जे आहे सोशल इंटरॅक्शन वाढावं म्हणूनच तिला स्कूलमध्ये घातलेलं आहे. कारण घरामध्ये कसं असतं की 4 लोकांशीच जे आहे इंटरॅक्शन होत असतं. त्यामुळं मुले जे आहे ती पटकन बाहेरच्या जगाशी मिळती जुळती व्हावी त्यासाठीच मी तिला स्कूलमध्ये घातलेलं होतं. आणि शाळेतून आल्यानंतर तिचा असा अवतार झालेला होता. तिला खूप झोप येत होती लवकर. त्याच्यानंतर जे आहे आम्ही संध्याकाळी निघालेलो होतो चाकणला, म्हणजे माझ्या माहेरी. शार्वी जी आहे ती आणि शिवांश खूप एक्सायटेड होते, कारण मुलांना कसं असतं, लहान मुलांना फिरायला खूप आवडतं. तर बाहेर जायचं म्हटलं की मुलं खूप एक्साइट असतात. तर मी चाललेलो होतो माझ्या माहेरी, मी, माझी आई, शिवांश आणि शार्वी. तर आम्ही ओलाने चाललेलो होतो. ओला जी बुक केलेली होती ती पिंपरीतून डायरेक्ट चाकणला गेलेली होती. आणि हा पहा, हा आहे भक्ती शक्ती चौक. तर आम्ही जे आहे तळवडे मार्गे निघालेलो होतो चाकणला, कारण भोसरीवरून आणि मोशीवरून गेलं तर खूप सारी ट्रॅफिक लागते, म्हणून जे आहे ते आम्ही तळवड्यावरून निघालेलो होतो. साधारणतः आम्हाला पिंपरीतून पाऊण तास ते 1 तासाचा टायमिंग लागतो जाण्यासाठीचा. आणि मला जायचं होतं माझ्या बहिणीच्या मुलीच्या लग्नाच्या हळदीच्या कार्यक्रमाला, घाणा फोडण्याचा कार्यक्रम होता. तर माहेरी पोचल्यानंतर मला जायचं होतं माझ्या बहिणीच्या घरी. तर जाताना आम्ही पायी पायीच गेलो. तर हा असा रस्ता आहे.
आम्ही दोघे व्हिडिओ करते, चाललोय आम्ही दोघी. थोडा उजेड असता ना.
सईबाई शंभू देवाला सुपारी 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 सुपारी. हळद दळायाला गिरजायावा लवकरी ग सईबाई, गिरजायावा लवकरी सईबाई. वर काढा गणपती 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 गणपती. महिनाच्या हळदीला सार झाली वटी ग सईबाई, सार झाली वटी गणपती गवती आली वटी. हळद दयाला शंभू.
अशा प्रकारे जो आहे हळद फोडण्याचा कार्यक्रम चाललेला होता. बऱ्याच ठिकाणी या कार्यक्रमाला घाणा फोडण्याचा कार्यक्रमही म्हणतात. जी सुकी हळद आहे म्हणजे हळकुंड आहे, त्याला आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये म्हणजे हिंदू धर्मामध्ये खूप असं महत्त्वाचं स्थान आहे. हे हळकुंड फोडणे म्हणजे हळद फोडण्याचा जो कार्यक्रम आहे त्यालाच घाणा फोडणे असंही म्हणतात. तर हळद फोडण्याचा कार्यक्रम दुपारीच झालेला होता आणि संध्याकाळी जे आहे जात्यावर अशा प्रकारे जे आहे हळद दळली जाते. तर ही जी हळद दळलेली आहे, हीच जी हळद आहे ती नवरा आणि नवरीला लावली जाते. तर भारतीय संस्कृतीमध्ये हळदीलाही खूप महत्त्वाचं स्थान आहे. आणि अशा प्रकारे जे आहे सर्व बायकांनी मिळून जे आहे हळद फोडली. हा जो कार्यक्रम आहे तो मुलीच्या घरी होता आणि ह्या ज्या आहेत तर गाणं म्हणणाऱ्या पारंपरिक पद्धतीने हळद फोडायच्या वेळी आणि हळद दळायच्या वेळी जी गाणी म्हणतात ते ह्या ज्या महिला आहेत त्या गाणी म्हणत होत्या. तर ही गाणी आता मला तर काही जमत नाही, परंतु ज्या जुन्या पिढीच्या महिला आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने ही गाणी जमतात.
सवाने सवाने सवा. बाबळ बाबळ का सांगते बाई तुला वनमाय मनाची वळ.
ह्या दोघी ज्या आहेत त्या माझ्या बहिणी आहेत. मागची जी आहे ती माझी मावस बहीण आहे आणि ड्रेसवाली जी आहे ती माझी चुलत बहीण आहे. तर बहिणीच्या घरीच कार्यक्रम असल्यामुळे आम्ही ज्या सगळ्या बहिणीही आलेलो होतो. त्याचप्रमाणे सर्व माझ्या माहेरची जी लोक होती म्हणजे चुलती वगैरे, वहिनी वगैरे, त्या सर्व मिळून जे आहे हा छानसा असा कार्यक्रम झालेला होता. त्याच्यानंतर जे आहे तुम्ही पाहू शकता की किती छान असं डेकोरेशन केलेलं होतं. हे जे डेकोरेशन आहे ते घरीच बनवलेलं होतं आणि हे डेकोरेशन जे आहे दुपारीच बनवलेलं होतं, जेणेकरून संध्याकाळी काहीही उशीर वगैरे व्हायला नको. तर अशा प्रकारे हा छानसा असा कार्यक्रम झाला. आणि हे पहा, छानसा असा मांडव घातलेला होता आणि जेवणाचीही सोय होती. तर साईडला जी आहे लोकं जेवत होती आणि ह्या साईडला जे आहे इथं हळद फोडण्याचा कार्यक्रम चालू झालेला होता. तर अशा प्रकारे नवरीच्या घराला जे आहे छानसं असं डेकोरेशन आणि मांडव घातलेला होता. त्यानंतर आम्ही घरी गेलो आणि सकाळी दुसऱ्या दिवशी पटकन सगळं झाडू फरशी वगैरे आवरून घेतला आणि स्वयंपाकही पटकन करून घेतला, कारण आम्हाला परत जायचं होतं भडणाच्या कार्यक्रमासाठी. भडण म्हणजे देवदेवचा कार्यक्रम असतो, तर त्या कार्यक्रमासाठी जायचं होतं. त्यामुळे जे आहे सकाळी लवकर आवरून घेतलं, स्वयंपाक वगैरे केला. माझी मोठी बहीणही येणार होती. ती आल्यानंतर जे आहे आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळूनच जेवण केलं.
ही जी आहे माझी आजी आहे, हिचे वय साधारण 85च्या आसपास असेल आणि ती जी आहे या वयातही तिला सर्व काही ऐकू येतं, दिसतंही व्यवस्थित आणि ती एकदम फिटही आहे.
काय म्हणली? आडवं काय?
कुकू कुकू येण्यामध्ये यानं पाय भरून मी जोडवून कपाळीचं कुकू मला नटात आडू आलं का?
आडवं लावते.
आजीचं म्हणणं होतं सौभाग्याच्या लेण्यामध्ये जोडव्याला जसं महत्त्व आहे तसंच कुंकालाही जास्त महत्त्व आहे. म्हणजे तिचं असं म्हणणं होतं की कपाळ भरून कुंकू लावत जा, कारण माझी नेहमी छोटी टिकली असते तर ती मला नेहमी सांगत असते की मोठं आणि असं आडवं कुंकू लावत जा. त्यानंतर जे आहे आम्ही निघाले होतो माझ्या बहिणीच्या घरी, देवदेवचा कार्यक्रम होता. तर पाहू शकता सगळीकडे किती छानशी अशी हिरवळ आहे. हे जे आहे भुईमुगाचं शेत आहे. इथं चाकणमध्ये बऱ्यापैकी डेव्हलपमेंट झालेली आहे, परंतु काही शेतकरी आहेत जे अजूनही शेती करतात. तर हा तोच रस्ता आहे रात्री ज्या रस्त्याने आम्ही गेलेलो होतो. आणि इथे जे आहे मी माझ्या मावस बहिणीक आलेले होते आधी. ही जी आहे मावस बहीण आहे माझी सुप्रिया, तिच्या शेतामध्ये आम्ही चाललेलो होतो. आणि शार्वीला तर खूप झोप आलेली होती, तिचा मूडच नव्हता. आणि हे पहा इथे जे आहे पावट्याच्या शेंगा त्यांनी लावलेल्या होता, पावटा आहे आणि त्याचप्रमाणे इतरही झाडं त्यांनी लावलेली आहेत. खूप छान आहे त्यांचं शेत, परंतु सध्या जे आहे त्यांनी ते कंपाऊंड केलेलं होतं, कारण लहान मुले वगैरे खेळतात किंवा गोरे वगैरे शिरतात, त्यामुळे त्यांनी त्याच्याही साईडला असं कंपाऊंड केलेलं होतं. आणि मुलं तर काही तर पाण्यातच खेळत होती. शार्वी ही पाण्यामध्ये दगडं टाकून खेळत होती. शार्वी खूप वेळ पाण्यामध्ये खेळत होती, लहान मुले इथे खेळत होती, त्यांना छान वाटत होतं पाण्यामध्ये दगड टाकून खेळायला. परंतु जे आहे सगळं पाणी त्यांच्याच अंगावर उडत होतं. मग शार्वीची जे आहे कपडे खराब झाली, शेवटी <laughs> तिला मी अशी बळं उचलून नेली. तर पाहू शकता किती छान अशी शेती आहे त्यांची. कंपाऊंड केलेलं जरी असलं तरी आतमध्ये खूप छान झाडं लावलेली आहेत त्यांनी, बरेच प्रकारची झाडं लावलेली आहेत. आणि इथे मध्ये जे शेत दिसते तुम्हाला ते मध्ये हिरवं जे आहे ते भुईमुग आहे. आणि इथे जे छोटेसे उगून आलेले आहे हे आहे श्रावणी घेवडा, म्हणजे वाल घेवडा जे बोलतात ते आहे. हे जे आहे त्यांनी घरासमोर अशी भरपूर झाडे लावलेली आहे. डाळिंबाची आहे, नारळाची झाडं आहेत, त्याचप्रमाणे सीताफळ. आणि इथे पाहू शकता तुम्ही हे पेरूचं किती मोठं झाड आहे. ह्या पेरूच्या झाडाला तर छोटे छोटे पेरू आलेले होते आणि बरेच भरपूर झाडं लावलेली आहे. बहिणीच्या इथून मग थोडासा भाजीपाला वगैरे घेतला. त्यानंतर आम्ही जे आहे पुढच्या प्रवासाला निघालो, म्हणजे परतीच्या प्रवासाला, कारण मुलांची शाळाही होती मंडेपासून, उशीरही होणार होता. माझ्या बहिणीला जायचं होतं कर्वेनगरला, म्हणजे पुण्याला, तर तिला जायला 2 तास लागतात आणि मलाही चाकणवरून जायला 1 तास. तर तिनेच आम्हाला जाता जाता ती आहे ड्रॉप करणार होती. तर असे हे माहेरचे 2 दिवस कसे गेले काहीच कळलं नाही.
धावपळीचे 2 दिवस होते माहेराला. जेवढं राहीन, जितकं राहीन तेवढं कमीच असतं. आणि मग आम्ही जे आहे पुढे निघालो घरी जाण्यासाठी. ऑलरेडी खूप उशीर झाला होता, संध्याकाळचे 6 वाजले असेल आसपास. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much video पूर्ण पाहिल्याबद्दल.